नमस्कार, आपण पाहता रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उजनी येथे जल शुद्धीकरण प्रकल्पाचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून प्रमुख पाहुण्याच्या हस्ते फीत कापून प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आले. उपस्थितांनी या प्रकल्पाचे कौतुक केले आणि भविष्यात यातून विद्यार्थ्यांचा मोठा लाभ होईल असा विश्वास व्यक्त केला. शाळा व्यवस्थापन समिती उजनी व ग्रामपंचायत कार्यालय उजनी यांच्या प्रयत्नातून व लोकवाट्याच्या माध्यमातून हा प्रकल्प यशस्वी झाला. त्यामुळे शाळेला एक मौल्यवान सुविधा उपलब्ध झाली आहे. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्री नारायण आबा लोखंडे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष लातूर, योगीराज काका पाटील, स माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती औसा, शेखर अण्णा चव्हाण, उपसभापती, खरेदी विक्री संघ औसा, ग्रामपंचायत सदस्य उजनी, बसवराज बर्दापुरे, ग्रामपंचायत सदस्य उजनी, मजहर पठाण, उद्योजक उजनी, वैजनाथ मामा पाटील, सामाजिक कार्यकर्ते उजनी, अण्णाराव सूर्यवंशी, ग्रामपंचायत सदस्य, धनराज मुकडे सर, माजी अध्यक्ष, शाळा व्यवस्थापक समिती उजनी, सिद्धेश्वर आळंगे, अध्यक्ष, शाळा व्यवस्थापक समिती राधानगर, शब्बीरभाई शेख, माजी अध्यक्ष, शाळा व्यवस्थापक समिती राधानगर, बाळकृष्ण कदम, टी व्ही नाईनचे पत्रकार सह अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी शाळेतील व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सोमनाथ रंधवे, सदस्य श्री नवीभाई फकीर, इसाकभाई शेख, लतीफभाई रासुरे, पालक प्रतिनिधी रमजान शेखसह शाळेतील सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. Ratnapur news Ujani.